नाशिकच्या द्वारका उड्डाणपुलावर रविवारी रात्री झालेल्या भीषण अपघातामध्ये तब्बल 8 जणांचा मृत्यू झालाय, तर 13 जण गंभीररित्या जखमी झालेत. यापैकी अनेकांची प्रकृती गंभीर असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका उड्डाणपुलावर रात्री 8 वाजता हा अपघात घडलाय. अपघातामध्ये मृत झालेले आणि जखमी झालेले सर्वजण सिडकोच्या सह्याद्रीनगर परिसरातील रहिवाशी होते. हे सर्वजण निफाड तालुक्यातील धारणगाव येथे देवाचे कारण या कार्यक्रमासाठी गेले होते. हा कार्यक्रम आटोपून महिलांचा टेम्पो आणि पुरुषांचा टेम्पो पुन्हा नाशिकच्या दिशेने परतला होता. त्यावेळी हा अपघात घडलाय. द्वारका उड्डाणपुलावर या मुलांना घेऊन जात असलेला टेम्पो एका ट्रकला जोरात धडकला. त्यामुळे ट्रकमधील लोखंडी सळ्या पिकअप ट्रकच्या काचा फोडून मागच्या भागात शिरला. या लोखंडी सळ्या थेट मागच्या भागात असलेल्या मुलांच्या अंगात शिरल्या. त्यामुळे त्यांच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव झालाय. यामुळे 6 मुलांचा जागीच मृत्यू झाला, तर आणखीन दोघांचा आज पहाटेच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झालाय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.